तर आज मी घेतलेली आहे चांदीची भांडी. हो हो बाबा, चांदीचीच घेतलेली आहे. मी खोटं बोलत नाही, ते तर तुम्हाला माहितीच आहे. मला खोटं बोलणं अजिबात आवडत नाही, बरोबर ना? तर हे पार्सल मी ओपन केलेलं आहे आणि मला माहिती आहे तुम्हाला पण पाहायचंच असेल की आता मोहिनी मॅडम काय दाखवणार आहेत. तर मी तुम्हाला खूप छान अशी गोष्ट दाखवणार आहे. आणि काही जण म्हणतात नका दाखवू बाबा, नजर लागते, नजर लागते. असं काही नसते, नजर वगैरे काही नसते. हे तुम्हाला दाखवण्यासाठीच आहे की त्यांचा सेल झाला पाहिजे म्हणून. तर चला आपण पटापट हे ओपन करूया. जेवढी एक्सायटेड मी होते तेवढे तुम्ही पण आहे, मला माहिती आहे. परंतु ही आहे चांदीची नाही तर सिल्वरचे जी म्हणजे थाली येते ना ती आहे आणि ती मी तुम्हाला शो करणार आहे आता. स्वराज इथं मध्ये मध्ये येत होता. त्याच्यानंतर फायनल मी हे ओपन केलेली आहे. याच्यामध्ये 8 सेट येते, म्हणजे एक एक आता काय आहे ते सांगते. पण सगळ्यात पहिले तुम्हाला ही पूजा थाली येणार आहे. पूजा थाली एक नंबर आहे. त्याच्यानंतर लोटा आणि त्याच्यामध्ये मोठी पडी, एक छोटा ग्लास, त्याच्यावर छोटी पडी. त्याच्यानंतर तुम्हाला कापूर लावण्यासाठी एक दिवा येणार आहे आणि अगरबत्तीचं स्टँड पण येणार आहे आणि दिवा लावण्यासाठी 2 पाऊल आणि एक घंटी पण येणार आहे. ही पूजा थाली तुम्हाला पाहिजे असेल तर टॅग प्रोडक्टमध्ये दिलेली आहे. वर बघा थाली दिसणार आहे, तिथं क्लिक करा आणि खरेदी करा. याची प्राइस फक्त 1200 ते 1300. नक्कीच खरेदी करा.